एखाद्या माणसाकडे जेव्हा कोणताच पर्याय नसतो, फक्त एकच पर्याय आहे, त्यावेळेला तो माणूस काय करतो? आपला पूर्ण जीव ओतून, आपली पूर्ण ताकद लावून त्याच पर्यायावरती काम करतो, त्याच पर्यायावरती मेहनत घेतो आणि त्याच पर्यायामध्ये यश मिळवून दाखवतो. तुम्हालाही काहीसं असंच करावं लागेल जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आज मी तुमच्यासोबत एक असा विषय शेअर करत आहे ज्याच्याबद्दल आपण बोलताना तर बऱ्याचदा ऐकतो, बट ॲक्च्युली त्याच्यावरती कसं काम करायचं हे आपल्याला समजत नाही. एक गोष्ट सांगते सुरुवातीला की आपल्यासमोर जेव्हा पर्यायच नसतो त्यावेळेला आपण ती गोष्ट अगदी व्यवस्थित करतो. म्हणजे एक तर करा किंवा मरा अशी जेव्हा सिच्युएशन असते, do or डायची सिच्युएशन असते, त्यावेळेला आपण आपल्या सगळ्या क्षमता, आपली सगळी ताकद, शक्ती एकवटून आपण त्या कामासाठी लावत असतो. पण जेव्हा आपल्याकडे पर्याय उपलब्ध असतात तेव्हा मात्र आपण चालढकल करणं, त्या कामामध्ये थोडीफार कुचराई करणं हे करत असतो आणि नंतर जेव्हा अपयश येतं तेव्हा त्या अपयशाचं खापर आपण बाह्य परिस्थितीवरती फोडत असतो. एक सेनापती होता आणि त्याला दूरच्या ठिकाणी एका समुद्राच्या पलीकडे लढाई लढण्यासाठी जायचं होतं. त्याने त्याचे सगळे सैन्य गोळा केलं आणि त्या सैन्यासोबत त्याने तो प्रवास पूर्ण केला. पण जेव्हा तो किनाऱ्याच्या जवळ आला, त्याचं सैन्य किनाऱ्याच्या जवळ आलं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शत्रूचं सैन्य हे फार मोठं आहे आणि आपल्या मुठभर सैनिकांपुढे त्या सैनिकांसोबत लढण्याचं एक मोठं आव्हान आहे आणि आपले मुठभर सैनिक कदाचित या लढाईमध्ये धारातीर्थी पडू शकतात. सैन्याच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात आली की समोर तर फार बलाढ्य असं सैन्य आहे आणि आता आपला निभाव निभाव नाही लागणार. पण सेनापती हुशार होता. सेनापतीने युद्धाला सुरुवात करण्यापूर्वी पूर्वी किनाऱ्यावर पोहोचल्या पोहोचल्या सगळ्यात पहिला आदेश दिला की सैनिकांनो, आपल्या सगळ्या बोटी जाळून टाका. आता सैनिकांना समजेना की आपण बोटी जाळून टाकल्या तर आपण परत कसे जाणार. सैनिकांच्या डोक्यात एकच की इतकं सगळं सैन्य आहे तर आपल्याला ॲटलिस्ट परत जाण्यासाठी एक मार्ग आहे, पण सेनापतीचाच आदेश तो ते कसा मोडणार. आणि त्यांनी सगळ्या बोटी जाळून टाकल्या आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाहीये. ते मुठभर सैन्य त्या बलाढ्य सैन्याशी लढलं आणि जिंकलं सुद्धा. आणि त्या जिंकण्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन हे होतं की त्यांच्यासमोर लढण्याशिवाय पर्यायच नव्हता.
एक मोटिवेशनल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की जंगलामध्ये सकाळी उठल्यानंतर हरिण विचार करतं की मला खूप वेगाने धावावं लागेल, नाहीतर सिंह मला मारून टाकेल. आणि सिंह विचार करतो की आज मला हरणापेक्षा वेगाने धावावं लागेल, नाहीतर मला उपाशी मरावं लागेल. तुम्ही सिंह असा किंवा हरिण, पण तुमच्या तुमच्या शर्यतीमध्ये, तुमच्या तुमच्या प्रवासामध्ये तुम्हाला धावावंच लागणार आहे. त्याच्यासाठीची मानसिकता तुमची असली पाहिजे. त्या सैन्यासमोर काहीही पर्याय नसल्यामुळे त्या सैन्याने स्वतःच्या क्षमतेवरती जी शंका घेतलेली होती ती शंका दूर झाली. त्यांनी स्वतःची पूर्ण ताकद एकवटून ती लढाई जिंकली. तसंच आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा आपल्यामध्ये ते सामर्थ्य असतं, आपल्यामध्ये ती ताकद असते, आपल्यामध्ये ती क्षमता असते, पण आपल्याला त्याची जाणीवच होत नाही, कारण आपल्यासमोर अनेक मार्ग असतात आणि मग त्या मार्गातून कुठला निवडायचा इथेच आपण कन्फ्यूज होऊन बसतो. सो जेव्हा पण अशी वेळ येते, तुम्हाला असं फील व्हायला लागतं की आपण इथे कुठेतरी कमी पडतोय, आपले प्रयत्न कमी पडतायत, आपण आपल्या पूर्ण क्षमतेने काम करत नाही आहोत, तेव्हा परतीचे दोर कापून टाका. इतर जे तुमच्याकडे असणारे पर्याय आहेत, जे तुमच्यासाठी डिस्ट्रॅक्शन्स ठरत आहेत, ते पर्यायच कट आउट करून टाका. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही एक क्षेत्र निवडले, प्लॅन बी असूच नाही, नाही, पण जेव्हा कॉन्सन्ट्रेशनची गोष्ट येते तेव्हा मात्र तुम्हाला एकाच गोष्टीवरती फुल कॉन्सन्ट्रेशन करता आलं पाहिजे. म्हणजे एक नॉर्मल सूर्यकिरण जर आपण पाहिला तर आपल्याला त्याची ताकद इतकीशी वाटत नाही, पण जर आपण सूर्यकिरणांना एका सूक्ष्मदर्शीतून एका ठिकाणी एकवटलं तर तो सूर्यकिरण किंवा ते एकवटलेले सूर्यकिरण जो एक बिंदू निर्माण होतो तो आग सुद्धा निर्माण करू शकतो. तुमचं कॉन्सन्ट्रेशन इतकं शार्प असायला पाहिजे की तुम्ही ज्या पण गोष्टीवर लक्ष द्याल, ज्या पण गोष्टीवरती लक्ष केंद्रित कराल, ती गोष्ट तुम्ही अचीव करूच शकाल. आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. जेव्हा पण तुम्ही अभ्यास करताय किंवा कुठलीही गोष्ट जी तुमच्यासाठी आवश्यक आहे ती करायला घेताय, तुम्हाला खूप डिस्ट्रॅक्शन्स मिळतील. बऱ्याचदा तुमचा मोबाईल हा एक तुमचा डिस्ट्रॅक्शन असू शकतो. बऱ्याचदा तुमच्या लाईफमध्ये असणारे इतर लोक ते तुमच्यासाठी डिस्ट्रॅक्शन असू शकतात. तुमच्या रिलेशनशिप असतील किंवा तुमचे रिलेटिव्ज असतील, तुमच्या आजूबाजूची परिस्थिती असेल, प्रत्येक गोष्ट तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठीच तुमच्या लाईफमध्ये आलेली आहे. पण या सगळ्या डिस्ट्रॅक्शन्सपासून तुम्ही स्वतःला कसं दूर ठेवता आणि तुम्हाला जी गोष्ट अचीव करायची आहे त्याच्यावरती कसं तुम्ही फोकस्ड राहता, याच्यावरती तुमच्या यशाची गॅरंटी असते. याच्यावरती ठरतं की तुम्ही किती पर्सेंट सध्या यशाच्या मार्गावरती आहात. आणि म्हणून पहिल्यांदा जर कुठल्या गोष्टीवरती काम करायचं असेल तर या गोष्टीवरती करा की माझं कॉन्सन्ट्रेशन झालं पाहिजे, बाकीच्या गोष्टींनी मला बिलकुल डिस्टर्ब नाही केलं पाहिजे.
काही काही स्टुडंट असतात ज्यांचं असं असतं, मला अभ्यास करायचा आहे तर मला कंप्लीट शांतता पाहिजे, माझ्या आजूबाजूला कसलाही गोंधळ नको, माझ्या आजूबाजूला बिलकुल आवाज नको. आणि अशा स्टुडंट्सना एक्झामला गेल्यानंतर हॉलमध्ये खूप प्रॉब्लेम्स आलेले मी स्वतः पाहिले. कारण तुम्ही ज्या ठिकाणी एक्झामला जाणार आहात तुम्हाला माहिती नसतं की तुमचं एक्झाम सेंटर कोणतं असणार आहे. पण जर समजा चुकून त्या एक्झाम सेंटरच्या बाहेर वाहनांची वर्दळ असेल, लोकांची गर्दी असेल किंवा मैदानावरती कुठली स्पर्धा सुरू असेल, काही सुरू असेल, तर त्याने ते स्टुडंट डिस्टर्ब होतात. दुसऱ्या बाजूला काही स्टुडंट असे असतात त्यांच्या आजूबाजूला तुम्ही कितीही धिंगाणा घाला, म्हणजे डी जे जरी सुरू असेल ना तरीसुद्धा ते फुल कॉन्सन्ट्रेशननी स्टडी करतात. कारण त्यांना माहिती असते की जी गोष्ट माझ्यासमोर आहे मला त्याच्यावरतीच फोकस करायचा आहे, आजूबाजूच्या गोष्टींनी डिस्टर्ब होऊन मला चालणार नाही आहे, because माझ्यासमोर पर्यायच नाही आहे. सो स्वतःसमोर अशी परिस्थिती निर्माण करा की तुमच्यासमोर पर्यायच नाही असला पाहिजे तिथून पळवाट शोधण्याचा, तिथून निघून जाण्याचा. मी खूप वेळा सांगितले की तुम्ही गोष्टी ट्राय करून पहा की हां ठीक आहे, आजूबाजूला डिस्टर्बन्स आहे पण मला फोकस करायचा आहे. मला आठवतं जेव्हा मी जॉब प्लस स्टडी करत होते, एक तर माझं स्कूलचं टायमिंग इतकं जास्त म्हणजे हेक्टिक होतं ना ते सगळं, कारण रेसिडेन्शियल स्कूल होती आणि स्टुडंट्सची संख्या खूप जास्त होती. C B S E school खूप मोठं स्कूल होतं आणि त्यामुळे तिथला वर्कलोड फार जास्त असायचा. टीचिंगपेक्षा पेपर वर्कमध्ये खूप जास्त वेळ जायचा आणि त्याच्यासोबत मला माझा अभ्यास पण करायचा असायचा. बट मी ज्या ठिकाणी राहत होते, अनफॉर्च्युनेटली माझे जे शेजारी राहणारे लोक होते तो माणूस खूप जास्त दारू प्यायचा आणि रोज रात्री त्याचं आणि त्याच्या बायकोचं भांडण सुरू असायचं. कधी कधी रात्रीचं दीड वाजता दोन वाजता तो माणूस अचानक उठायचा आणि जोराजोरात ओरडायचा. आणि माझ्या रूममध्ये आणि त्या लोकांच्या रूममध्ये एकच भिंत असल्यामुळे त्याचा सगळा तो वाद, ते सततचं म्हणजे त्याचं ओरडणं, या सगळ्या गोष्टी मला फार डिस्टर्ब करायच्या. कधी कधी मी इतकी जास्त डिस्टर्ब व्हायचे की म्हणजे मी इतके रडायचे की मला समजायचं नाही की मी आता काय करू आणि कुठे जाऊ. पण त्या गोष्टी त्यावेळेला ज्या मला प्रॉब्लेमॅटिक वाटत होत्या किंवा त्या गोष्टी ज्या मला खूप त्रासदायक वाटत होत्या, त्या गोष्टींनी म्हणजे त्या प्रॉब्लेम्सनी मला एक खूप छान गोष्ट शिकवली की नंतर नंतर माझं असं झालं की मला कुणीही म्हणजे जोपर्यंत मी ठरव ठरवत नाही ना तोपर्यंत मला कुणीही डिस्टर्ब नाही करणार. म्हणजे माझ्या आजूबाजूला येऊन कुणी काहीही केलं तरी मी डिस्टर्ब होणार नाही. आणि मग मी सवय लावली की थोडंसं म्युझिक ऐकत ऐकत वगैरे स्टडी करणं हे ते, आणि त्याचा परिणाम असा झाला की आता माझ्या आजूबाजूला बाकीचा जरी गोंधळ सुरू असेल तरीसुद्धा मी कॉन्सन्ट्रेट करू शकते जो माझा अभ्यास सुरू आहे त्याच्यावरती. आणि त्यामुळे मला लाईफमध्ये कधीही लायब्ररीची आवश्यकता भासली नाही की मला शांत वातावरण पाहिजे. हा डेफिनेटली सगळ्यांनाच हे जमेल असं नाही, बट तुम्ही प्रयत्न तरी करू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, कुठल्याही गोष्टीत तरबेज व्हायचं आहे, कुठल्याही गोष्टीत तुम्हाला यश मिळवायचं आहे तर तुम्हाला फोकस्ड राहता आलं पाहिजे. म्हणजे वरातीतलं घोडं सगळ्यांनाच आवडतं, पण मोकळा घोडा त्याच्यावरती बसण्याची हिंमत कोणाचीच नसते. वरातीतल्या घोड्यावरती लोकं एवढ्या विश्वासाने का बसतात? कारण त्याच्या दोन्ही बाजूला असे झापड लावलेले असतात की ज्याच्यामुळे तो घोडा फक्त समोरचं पाहू शकतो, इकडचं तिकडचं पाहून तो बिथरत नाही, तो उड्या मारत नाही. आणि म्हणून तो घोडा फोकस्ड असल्यामुळे त्या घोड्याला ताब्यात ठेवणं सुद्धा तितकंच इझी असतं. तसंच कधी कधी आयुष्यामध्ये स्वतःच्या डोळ्याच्या भोवती तशी झापडं लावून घेणं गरजेचं असतं, ज्यामुळे आपला फोकस फक्त आणि फक्त आपल्या कामावरती राहील, ना की आजूबाजूला काय सुरू आहे याच्यावरती. सो या गोष्टीवरती नक्की विचार करून पहा. कधी कधी जिथे आवश्यकता आहे तिथे बाकीचे पर्याय, बाकीचे दोर कापून टाका, आहे त्या गोष्टीवरती फोकस करा, यश तुमचंच असेल. फक्त मेहनतीला योग्य दिशा असायला हवी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते जे तुम्हाला प्रेरणा देतील, जे तुम्हाला जागृत ठेवतील, जे पण तुम्ही काम करत आहात त्या कामामध्ये ॲक्टिव्ह राहण्यासाठी मदत करतील. सो जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.